सातारा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात अर्ज भरण्यासाठी आता फक्त 10 दिवस बाकी आहेत. म्हणजेच 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं सुरू होणार आहे. मात्र अद्याप अजूनही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये उमेदवार कोण असेल याबाबत अजून निश्चितता नाही. आज आपण चर्चा करणार आहोत सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा लोकसभा संघामध्ये काँग्रेसची नक्की ताकद किती. यामागं विशेष आज विश्लेषण करण्याचं कारण माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं काही 2 ते 3 दिवसापासून मीडियामध्ये बातम्या सुरू आहेत. आणि काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी सुतोवाच केलेला आहे की शरद पवार यांनी जर मला आदेश दिला तर मी नक्की निवडणूक लढवेन. आत्ता आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची आत्ता नक्की ताकद किती आहे. खरं तर महाविकास आघाडी म्हणून ताकद एकत्र आहेच, मात्र काँग्रेसची ताकद किती आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. पहिला म्हणजे आत्ता 6 विधानसभा मतदारसंघ म्हणजे सातारा जावली, कोरेगाव खटाव, त्यानंतर वाई खंडाळा महाबळेश्वर, त्यानंतर पाटण, कराड दक्षिण आणि कराड उत्तर या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता फक्त काँग्रेसचा एक आमदार आहेत, ते स्वतः पृथ्वीराज चव्हाण हे कराड दक्षिणमधून आमदार आहेत. त्यानंतर दुसरी परिस्थिती अशी आहे की सातारा जिल्हा परिषदेमध्ये किती सदस्य संख्या आहेत आत्ताची, म्हणजेच नुकत्याच झालेल्या या निवडणुकीमध्ये एकूण 68पैकी फक्त 7 सदस्य हे काँग्रेसचे सातारामधून निवडून आलेले आहेत. या 7मध्ये काही सदस्य हे जयकुमार गोरेचे मानमधील आहेत, म्हणजे आता जयकुमार गोरे हे भाजपमध्ये आहेत. म्हणजेच 6 विधानसभा मतदारसंघ जर झाले तर अगदी जास्तीत जास्त 3 ते 4 सदस्य जिल्हा परिषद सदस्य हे काँग्रेसचे असतील संघातील. दुसरा मुद्दा पंचायत समिती, ज्या 11 पंचायत समिती आहेत या 11 पंचायत समितीमध्ये सुद्धा फक्त एका पंचायत समितीवर सत्ता गेल्या पंचवार्षिकला ही काँग्रेसची आत्ता होती, म्हणजे नुकत्याच आत्ता टर्म संपलेला, मात्र लोकसभेमध्ये सातारा लोकसभेमध्ये येणाऱ्या म्हणजे कराडची फक्त पंचायत समिती काँग्रेसकडं. तिसरा मुद्दा बाजार समित्या, ज्या 11 बाजार समित्या ज्या सातारा जिल्ह्यामध्ये आहेत त्यापैकी एकच बाजार समिती ही काँग्रेसकडे सध्या आहे आत्ता सध्या. 10 बाजार समित्या या राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा इतर पक्षाकडं, भाजपकडं असतील, या पक्षाकडं आहेत आत्ता. तिसरं म्हणजे बाजार समितीनंतर जातं ते म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँके, जिल्हा बँकेतसुद्धा 1 ते 2 सदस्य संचालक ते फक्त आता काँग्रेसचे आहेत. मी आता चर्चा करणार आहोत ते आहे ते म्हणजे पृथ्वीराज चव्हाण हे उमेदवार म्हणून जर समोर आले तर आत्ता काँग्रेसची ताकद किती आहे. मी प्रत्येक विधानसभा मतदारसंघावाईज तुम्हाला सांगणार आहे की सध्याची राजकीय परिस्थिती आणि किती ताकद सध्या आहे ते.
खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. 1984 ते 1991 या सालामध्ये कालावधीमध्ये प्रेमला काकी यांनी नेतृत्व केलं कराड लोकसभेचं. त्यानंतर 1991 साली माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या आदेशानं त्यांचेच मित्र असलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी 1991 साली एंट्री केली राजकारणात आणि त्यानंतर ते 91 साली कराड लोकसभेचे खासदारसुद्धा झाले. त्यानंतर 91 ते 99मध्ये सलगमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे खासदार होते आणि त्यानंतरच्या काळामध्ये 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना झाली आणि खासदार श्रीनिवास पाटील यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा मोठा मताधिक्यानं पराभव केला. म्हणजे 1999 सालानंतर त्यानंतर साधारणतः राज्यसभेवर सुद्धा काँग्रेसनं त्यांना घेतलं आणि पंतप्रधान कार्यालय राज्यमंत्र्याची सारखी मोठी जबाबदारी यावेळी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी त्यांना दिली. त्या संधीचं सोनं देखील त्यांनी केलं. त्यानंतरच्या काळात 11 नोव्हेंबर 2010 साली पृथ्वीराज चव्हाण हे 22वे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे आणि 11 नोव्हेंबर 2010 ते 26 सप्टेंबर 2014 या कालावधीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी राष्ट्रवादीबरोबर राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही सरकारमध्ये अत्यंत चांगलं मुख्यमंत्री म्हणून काम केलं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये 2014 सालची विधानसभा कराड दक्षिणमध्ये लढले आणि निवडून आले. त्यानंतर गेले 2019ची सुद्धा विधानसभा पृथ्वीराज चव्हाण निवडून आले. आणि त्यानंतरच्या काळामध्ये आत्ताची जी काँग्रेसची परिस्थिती आहे त्यावर आपण आता चर्चा करूया. कराड दक्षिणमध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, मनोहर शिंदे, शिवराज मोरे यांच्यासारखी फळी त्यांच्याबरोबर आहे. म्हणजे कराड आत्ता जर लोकसभेला जर पृथ्वीराज चव्हाण उभे राहिले तर कराड दक्षिणमधून चांगलं मताधिक्य पृथ्वीराज चव्हाण म्हणून चांगलं मताधिक्य या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण यांना मिळू शकतं. एकंदरीत अशी परिस्थिती कराड दक्षिणमध्ये आहे. मात्र कराड आत्ता लोकसभा पृथ्वीराज चव्हाण यांनी लढू नये असं कराड दक्षिणच्या प्रमुख कार्यकर्त्यांना वाटतं, हे देखील महत्त्वाचं नाकारून चालणार नाही. कराड उत्तरमध्ये सुद्धा खरं तर कराड दक्षिणबरोबर कराड उत्तरमध्ये सुद्धा चांगला जनसंपर्क पृथ्वीराज चव्हाण यांचा आहे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आजही सक्रियमध्ये काम करत आहेत. खरं तर अजितराव पाटील चिखलीकर याचबरोबर निवास थोरात की जे आत्ता अध्यक्ष आहेत, अविनाश नलवडे यासारखी जी मंडळी आहेत, त्यानंतर NSUचे अध्यक्ष अमित जाधव यांच्यासारखी तरुण पिढीसुद्धा कराड उत्तरमध्ये काँग्रेसचा गट म्हणून काम करते आहे. खरं तर आत्ताचं लोकसभेच्या दृष्टीनं जर विचार केला तर महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र आहेच, मात्र कराड उत्तरमध्ये नुकत्याच काही झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, बाजार समिती निवडणुकामध्ये असेल, पृथ्वीराज चव्हाणांचा गट आणि आमदार बाळासाहेब पाटलांचा गट एकमेकाच्या विरोधात उभा होता. मात्र महाविकास आघाडी म्हणून हा गट एकत्र काम करेल असं एकंदरीत चित्र आता दिसतंय कराड उत्तरमध्ये, की या मागच्या निवडणुकीचा कोणताही परिणाम या आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीवर होणार नाही असे एकंदरीत चित्र आता सध्या तरी दिसतंय. म्हणजे कराड दक्षिण आणि कराड उत्तर हे दोन विधानसभा मतदारसंघ हे काँग्रेस उमेदवारासाठी पोषक असतील. मात्र पुढचा आपण मतदारसंघ बघणार आहोत तो म्हणजे पाटण. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे पाटणचं नेतृत्व करतायत. त्याचबरोबर काँग्रेसचा आपण जर विचार केला तर काँग्रेसमध्ये सध्याचे हिंदूराव पाटील जे प्रांतिक सदस्य आहेत, जे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या पहिल्यापासूनचे खंदे समर्थक आहेत. यानंतर अभिजित पाटील, नरेश देसाई यांच्यासारखी जी मंडळी आहेत ती पाटणमध्ये खिंड लढवत आहेत. खरं तर पाटणमध्ये काँग्रेस फार वाढू शकली नाही, मात्र टिकवण्याचं काम हे हिंदूराव पाटील यांनी केलं. आणि हे जरी असलं तरी आणि महाविकास आघाडीच्या बरोबर जरी पाटणकरचं जरी असले तरी या ठिकाणी स्वतः शंभूराज देसाई हे या ठिकाणी पालकमंत्री असल्यामुळं आणि शिवसेनेचे प्रमुख नेते असल्यामुळं या ठिकाणीसुद्धा माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे जर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर पाटणमध्ये जरी त्यांचं गाव जरी कुंभार गाव जरी असलं तरी पाटणमध्ये अटीतटीची लढत होईल. म्हणजे फार पृथ्वीराज चव्हाण मोठं लीड घेतील अशातला भाग नाही. आत्ताची राजकीय परिस्थिती जर पाहिली तर एक पाटणचा सुपुत्र म्हणून एक सॉफ्ट कॉर्नर मिळू शकतो, मात्र फार मोठी आघाडी पाटणमध्ये मधून मिळेल अशातली परिस्थिती नाही काँग्रेसला, म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण जर उमेदवार असतील तर त्यांना. पुढचा मतदारसंघ आपण पाहणार आहोत कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ. खरं तर काही वर्षापूर्वी माजी आमदार आनंदराव पाटील हे जिल्हाध्यक्ष असताना खूप मोठी पकड होती या सातारा जिल्ह्याच्या काँग्रेसची संपूर्ण जिल्ह्यावर. मात्र आनंदराव पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर ज्यावेळी वितुष्ट निर्माण झालं गेल्या निवडणुकीपासून, त्यावेळीपासून काँग्रेसची जो तीन मतदारसंघ जे बाकीचे आहेत त्यातली जी फळी आहे ती विस्कटली गेलेली आहे. खरं तर म्हणजे हे आपण रोखठोक विश्लेषण करतो आहे, कारण सत्य परिस्थिती आहे तीच आपण मांडतो आहे. सध्या जर कोरेगाव खटावमधून जर बघितलं तुम्ही तर सध्या विजयराव खनसे आहेत, राजेंद्र शेलार, याचबरोबर ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण आणि प्रतिभाताई बर्गे अशी जी काय मंडळी आहेत आणि ॲडव्होकेट जयवंतराव केंजळे म्हणजे आणि अविनाश फाळके जिल्हा परिषद सदस्य, सध्याचे जे आहेत जिल्हा परिषद सदस्य सातारा रोडचे, अशी जी जे शिलेदार आहेत ते पृथ्वीराज चव्हाणांचे यांच्यासाठी जोरदार काम करतील. खरं तर आपण बघतोय फक्त काँग्रेसची ताकद किती आहे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये. त्याचबरोबर कोरेगाव खटावमध्ये महत्त्वाचं येतं म्हणजे पुसेगावचे आता जे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुरेश जाधव हे सुद्धा कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. मात्र सध्याची जर परिस्थिती पाहिली आणि सध्याचे विद्यमान आमदार महेश शिंदे यांचा झंझाव जर पाहिला तर कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांना फार मोठं लीड मिळेल अशातला भाग नाही. तिथं महायुतीला लीड खरं तर मिळेल असे साधारणतः दिसतंय, कारण पृथ्वीराज चव्हाण यांचा गट पहिल्यापासून कधी जास्त ॲक्टिव्ह नव्हता. ज्या प्रमाणात काँग्रेसचा राष्ट्रवादीचा गट ॲक्टिव्ह होता तेवढा हा गट ॲक्टिव्ह नव्हता. यामुळं राष्ट्रवादी साथ जरी मिळाली काँग्रेसला तरी कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या पुढं मोठ्या अडचणी निर्माण होतील एवढं मात्र नक्की. आत्ता सध्या आजचं चित्र तर दिसतंय, या पुढच्या काळात कशा पद्धतीनं एकत्र लढून आणि कसं काँग्रेस त्यावर मात करत आहे याच्यावर सुद्धा गणित अवलंबून आहेत. पुढचा मतदारसंघ आहे सातारा जावली विधानसभा मतदारसंघ. सातारा शहर आणि जावली मेढा या परिसरामध्ये काँग्रेसची चांगली ताकद खऱ्या अर्थानं होती. सदाभाऊ सपकाळ माजी आमदार असतील किंवा रजनीताई पवार असतील, संतोष चव्हाण, धनश्री महाडिक, याचबरोबर रफिक बागवान यांच्यासारखे शिलेदार आजही काँग्रेसमध्ये धडपडत आहेत. मात्र सातारा शहर असेल, सातारा तालुका असेल, या तालुक्यामध्ये काँग्रेस वाढवण्यासाठी खरं तर पृथ्वीराज चव्हाण कमी पडले हे स्पष्ट सांगावंसं वाटतं. कारण खरं तर या 8-10 कार्यकर्त्यांच्या पुढं कधी सातारा मतदारसंघामध्ये काँग्रेस वाढलीच नाही, ही परिस्थिती सत्य नाकारून चालणार नाही. मात्र महाविकास आघाडीला मोठा संघर्ष करावा लागेल तो म्हणजे सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये, कारण पुढचे उमेदवार जर उदयनराजे असतील तर सातारा जावलीमध्ये खूप मोठा संघर्ष महाविकास आघाडीच्या निमित्तानं पृथ्वीराज चव्हाण यांना करावा लागेल हे प्रकर्षानं खऱ्या अर्थानं समोर येतं आहे. कारण वाईमध्ये असलेलं केडर, माफ करा, मेढामध्ये असलेलं केडर किंवा जावली तालुक्यातलं सातारामध्ये खूप खूप या ठिकाणी काँग्रेस कमी दिसते आणि समोर जर उदयनराजे भोसले जर असतील तर कशा पद्धतीनं कार्यकर्ते काम करतील हे सुद्धा बघावं लागेल. पुढचा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ. एकेकाळी महाबळेश्वर पाचगणीचा हा जो भाग होता तो कराड लोकसभेसाठी या ठिकाणी होता, त्यामुळे त्या वाई महाबळेश्वरची अटॅचमेंट थेट पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी होती. उदाहरण घ्यायचं झालं तर महाबळेश्वरचे माजी नगराध्यक्ष DM Bawalekar असतील किंवा पाचगणीच्या माजी नगराध्यक्षा लक्ष्मीताई कराडकर असतील यांच्यासारखे आणखी इतर अनेक कार्यकर्ते हे थेट पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी कनेक्टमध्ये होते. मात्र गेल्या काही वर्षापासून सातारा लोकसभा मतदारसंघ वेगळा झाला आणि यानंतरच्या काळामध्ये हा संपर्क कमी होत गेला आणि नंतर अनेक घडामोडी होत गेला, राजकीय स्थित्यंतरे होत गेली. त्यामुळं आज वाई खंडाळा महाबळेश्वर या परिसरामध्ये खरं बघायला झालं तर विराज शिंदे, जयदीप शिंदे, त्यानंतर खरं तर साधना यादव असतील, ST Pawar असतील, ढमाळ ताते असतील, हे मोजके शिलेदार या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण म्हणजे काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत. आणि काँग्रेस कशी लढत देते, विराज शिंदे यांचा खरं तर युवकांचा आहे चांगला पाठिंबा आहे आणि ते एक चांगलं नेतृत्व ते आहेत. मात्र जो पृथ्वीराज चव्हाण यांना मानणारा पहिला जो वाईमध्ये गट होता मदन भोसलेंच्या रूपानं, हे मदन भोसले यांनी वाईमध्ये म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. यामुळं वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर, पाचगणी या परिसरामध्ये सुद्धा पृथ्वीराज चव्हाण जर लोकसभेचे उमेदवार असतील तर मोठा त्या ठिकाणी काम करावं लागेल. जुनी मंडळींना परत बोलावून या ठिकाणी काम करावं लागेल. मात्र आत्ताची परिस्थिती अशी आहे की वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील हे महायुतीमध्ये आहेत, मदन भोसले महायुतीमध्ये आहेत. असे मातब्बर सगळे जे शिलेदार होते ते महायुतीमध्ये असल्यामुळं वाई, खंडाळा, महाबळेश्वर या परिसरामध्ये पृथ्वीराज चव्हाण जर लोकसभेचे उमेदवार असतील तर त्यांना फार लीड मिळेल वाईमधून अशातला भाग नाही. म्हणजे आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर 6 विधानसभा मतदारसंघापैकी 4 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीचे पृथ्वीराज चव्हाण उमेदवार जर असतील तर दोन मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी पृथ्वीराज चव्हाण हे लीड घेतील. मात्र 4 विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ताच्या परिस्थितीला पृथ्वीराज चव्हाण यांना मोठा संघर्ष करावा लागेल. ते चार मतदारसंघ कोणते मायनसचे, तर पाटण, त्यानंतर सातारा जावली, त्यानंतर कोरेगाव खटाव आणि वाई महाबळेश्वर हे 4 मतदारसंघ यामध्ये काँग्रेसची असलेली कमी ताकद आणि यामुळं पृथ्वीराज चव्हाण यांनी जर उमेदवारी घेतली तर या 4 विधानसभा मतदारसंघामध्ये मोठं काम करावं लागेल. त्याचबरोबर कराड उत्तरमधले सुद्धा मगटतट किंवा मागच्या निवडणुकीचे असलेले रोष हे मिटवून पुढं जावं लागेल, तरच पृथ्वीराज चव्हाण यांचा विजय सुकर होऊ शकतो. अन्यथा महायुतीमध्ये असलेले पुढचे जी उमेदवार आता कोण असेल अजून निश्चित नाही, पण आत्ताच्या चर्चेनुसार उदयनराजे विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण अशी लढत जर झाली तर काय होईल हे आपण सांगितलं. मात्र काँग्रेसची गेल्या खरं तर 2000 साधारणतः 99पासून लोकसभेला काँग्रेसला 99 ते आता 2024 म्हणजे तब्बल 24 वर्षानंतर हे हाताचा पंजा हा जर लोकांच्या समोर आला लोकसभेमध्ये तर 24 वर्षातला हा मोठा काळ साठी यासाठी मोठा संघर्ष काँग्रेसला करावा लागेल. आणि हे शिवधनुष्य काँग्रेसचे कार्यकर्ते कसे पेलणार, या शिवधनुष्य पेल्यानंतर याला राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद कशी मिळणार, यावरच पृथ्वीराज चव्हाणांचा विजय अवलंबून आहे, एवढं मात्र नक्की. पाहत रहा Maharashtra live.